नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या उदरभरण या फूड ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोथरूड येथे असलेलं हॉटेल आग्रहास्तव. अल्पावधीतच यांचं हे हॉटेल लोकप्रिय झालं आहे. यांच्या हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी पद्धतीचं महाराष्ट्रीयन थाळी मिळते. या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये काय काय मिळतं, त्याचबरोबर आज आपल्याला ते कोणती रेसिपी दाखवणार आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आपण आता खपली गव्हाची खीर बनवत आहोत. त्यासाठी आपण अगोदर तूप वापरतोय. आपण आता तुपामध्ये ओलं खोबरं थोडंसं गोल्डन होईपर्यंत परतून घेऊ. आता आपण ह्यात पाणी वापरतोय. तर पाण्यात आपण गूळ टाकतोय किसलेला. आता हे खपली गहू आहेत जे की वाटून शिजवून घेतलेले आहेत. आपण ह्याच्यात इलायची पावडर वापरतो आणि हे 15 ते 20 मिनिटं हे मंद आचेवरती एकजीव होऊन द्यायचं. त्याच्यानंतर आपली खीर तयार झाली. आता आपली खपली गव्हाची खीर तयार झालेली आहे. ही आपली मिनी थाळी आहे ज्यामध्ये रस्सा भाजी, सुकी भाजी, वरण भात आणि 2 घडीच्या चपात्या आणि सलाड. ही हुलग्याची रस्सा भाजी आहे, ज्याला की कोळीत पण म्हणतात, मोड आलेले कोळीत. ही वांग्याची भाजी आहे ज्यामध्ये मटकीची डाळ वापरलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट. हे पिठलं आहे. हा राईस, हे आपलं मसूर डाळीचं वरण.
ही आपली खपली गव्हाची खीर, ज्यामध्ये गूळ, खपली गहू, दूध आणि तुपाचा वापर असतो. आणि हा आपला कळीचा लाडू आणि ही आपली घडीची चपाती. ही हुलग्याची रस्सा भाजी आहे, ज्यामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट वापरून हा रस्सा बनवला जातो आणि घरगुती मसाला. आपण पिठलं बनवलंय, जे की घरगुती डाळ वाटून बनवलेलं आहे. ही आपली वांग्याची भाजी आहे, ज्यामध्ये मटकीची डाळ वापरलेली आहे, जी की शक्यतो बाहेर नाही वापरली जात. आणि हे मसूर डाळीचं वरण आहे. आपण तूर डाळ वापरत नाही, जेणेकरून लोकांना ऍसिडिटी होऊ नये.
जर तुम्हाला यांची रेसिपी आवडली असेल तर यांच्या हॉटेलला नक्की भेट द्या. स्वच्छता, गुणवत्ता आणि ग्राहकांविषयी असलेली आपुलकी ही यांची जमेची बाजू आहे. अतिशय माफक किमतीमध्ये इथे तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं महाराष्ट्रीयन जेवण मिळेल. जर तुम्हाला अजून कोणती चांगली हॉटेल्स आणि तिथल्या रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये त्या जरूर सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पण त्याबरोबरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर करत राहू. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.